शिरूर तालुक्यातील पाबळ परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने हैदोस घातलाय. पिसाळलेल्या कुत्र्याने 15 ते 20 लोकांना चावा घेतलाय. यात अनेक लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक गंभीररित्या जखमी झालेत. जखमींवरती पाबळ येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर काही जखमींना पुढील उपचारासाठी पिंपरी चिंचवड येथील YCM रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
ना तर परत ते कुत्रा पिसाळलं. आता आपण आहे म्हणून देऊ इंजेक्शन, कुत्रा काय इंजेक्शन घेणार आहे? कुत्र्याला कुत्रा चावतं इंजेक्शन घेणार. त्याने माझी साडी पकडली ना, आखी साडी लागली, मग चावले ना, म्हणून तुम्ही दवाखान्यात आले. म्हणजे काय सोपं आहे? माझं तर लय कामाचं वैला झालं. माझी अशी फिरले ना म्हणून त्याला ही बारा सापडला.
तुम्ही हे सांगायचं होतं, कारण दोन प्रकारच्या कंपनी.
हो, किती जणांनी चावली त्याचे? 15 जण.
काय रे बाबा, काय शूट करतोय?
ठीक आहे.
काय लागलं होतं तुम्हाला? सकाळी संध्याकाळी साखर आहे तुम्हाला? काही हाताने दुखतोय होय? अरे, कैचीने केल्यावर दुखत नाही असं वाटतं तुला? ओके.
कसं आहे? एवढं.
कुत्र ते?
स्टँडवर मी गेलो होतो. स्टँडवरून येताना सायकलवरती, माझ्या जवळ सायकल होती, सायकल जवळ उभा होतो मी, पाठीमागून येऊन पकडलं ते. पिसाळलेलं कुत्रा असावं असं वाटतं की 8-10 जणांना चावलेलं आहे ते. बंदोबस्त व्हावा अशी इच्छा आहे.
में तो गाड़ी में बैठा था, वो आके डायरेक्ट एकदम से काटा उसने, भोका बिका नहीं. और बाकी 7-8 जन को भी काटा आगे. तो कुत्ते को थोड़ा कंट्रोल में रखे तो अच्छा रहेगा, नहीं तो सबको काटते रहेगा.
कहाँ काटा है आपको?
मेरे को इधर ही वो दुकान के आगे काटा है, डेयरी के आगे.
आपने किससे शिकायत की क्या?
नहीं, किसी से नहीं किया अभी तक. इसका बंदोबस्त जल्दी हो जाए
ताकि दूसरे को.
हाँ, नहीं तो बाकी दूसरे को सबको काटते रहेगा.
पाठीमागून आला, म्हणजे माझ्या जवळून गेलं, पाय परत वापस आलं. वापस आल्यावर त्याने लगेच मला इथं चावलं. चावल्यावर ते काय केलं, दुटा वाट मी हाड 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 करून कसं तरी बाजूला काढलं, पण लई लोकांना चावलं कुत्रं स्टँडला. आणि त्याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे त्या कुत्र्याचा. लई लहान लहान मुलांना चावले काय सोपं नाही.
साधारण किती लोकांना चावलं असेल ते कुत्रं?
ते 10-15 लोकांना चावले, अजून किती लोकांना चावतंय किती नाही.
त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा याच्यासाठी.
बंदोबस्त अहो करायलाच पाहिजे, नाही तर काही सोपं आहे का? पिसाळलेलं आहे ते, काही साधं सुद्धा नाही कुत्रं.
क्या हो गया आपको?
स्टैंड से आ रहा था सब्जी लेकर, उधर से काट लिया कुत्ते ने।
कुत्ते ने काट लिया आपको?
हाँ।
कितना कुत्ते थे?
वही एक एक ही था।
कितना बड़ा, ज्यादा काटा है क्या, कैसा काटा है?
ज़्यादा काटा।
घेतलेलं आहे.
एक 15 एक लोकांना कुत्र्याने चावा घेतला आहे. पाबळला दुपारून एक दीड तासामध्येच एवढ्या लोकांना त्यांनी चावा घेतला आहे. आणि त्यांना इथे आणल्यानंतर प्राथमिक इलाज आणि इंजेक्शन आम्ही आमच्या हॉस्पिटलला दिली आहेत आणि 2 पेशंटला YCMला आम्ही ट्रान्सफर केले आहेत पुढल्या ट्रीटमेंटसाठी.